I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 23 जुलै, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. विधानसभेला महायुतीच्या उमेदवाराचं बटन दाबलं तर योजना पुढे चालू राहणार, उपमुख्यमंत्री Ajit pawar यांचं पारनेर येथे प्रतिपादन. खासदार Nilesh Lanke यांचे नगर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन, स्थानिक गुन्हे शाखेवर केले भ्रष्टाचाराचे आरोप. आता मी राहत्यामध्येच जाऊन बसणार, खासदार Nilesh Lanke यांचं विखेंना आव्हान. विधानसभेच्या तिकिटाचे सर्व निर्णय वरिष्ठ पातळीवरून, आमदार संग्राम जगताप यांचं प्रतिपादन. नगर अर्बन बँकेची 30 कोटी 86 लाखांची वसुली, ठेवीदारांना लवकरच मिळणार 63.15 कोटी, अवसायक गणेश गायकवाड यांची माहिती. भंडारदरा धरण 50% भरलं, पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर अद्यापही टिकून. श्रीरामपूर शहरात झिकाची धास्ती, औषध फवारणीसह दक्षता घेण्याची शिवसेनेची मागणी. श्रीगोंद्यात ट्रॅक्टरखाली चिरडून तरुणाचा मृत्यू, भिंगान परिसरातील घटना. अत्याचार प्रकरणातील आरोपी सापळा रचून पकडला, शेवगाव पोलिसांची कारवाई. चोरीच्या 11 दुचाकी राहुरी पोलिसांकडून हस्तगत, 4 आरोपी ताब्यात. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.